शेतकरी मित्रांनो, मी एका मालिकामध्ये ऐकलं होतं की ज्या वस्तू माणसाला निसर्गतः फुकट मिळतात त्या वस्तूचा माणूस मान ठेवीत नाही आणि त्या वस्तूला योग्य प्रकारे जतन करीत नाही. त्यातीलच एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी माणसाच्या जीवनामध्ये जिचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे ते म्हणजे पाणी. आणि त्या पाण्याचं आपण योग्य प्रकारे साठवणूक केल्यास किंवा आपण पुनर्भरण केल्यास ते पाणी आपल्याला भविष्यात कामी येऊ शकतं. त्याच विषयी आपण आज बोलणार आहोत. चला तर मित्रांनो, मी किशोर बर्डे आपले परत एकदा आपल्या Indian funny farmer या शेतकऱ्याच्या युट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण या बोरचं पुनर्भरण करण्यासाठी आधी हाताने गड्डा खोद खोदत होतो मित्रांनो. त्यानंतर आपण इथे जेसीबी लावली आणि जेसीबीच्या साहाय्यानं हा गड्डा आपण खोदण्याचं काम केलं. ते गड्डा जे आपण एकदा पाहू शकता, हे तर सात बाय सातचा गड्डा आहेत आणि मित्रांनो खोली याची सहा ते साडेसहा आहेत. तर आपण याच्यामध्ये याला बोरला पुनर्भरण करणार आहोत. तर आम्ही याआधी एका बोरला पुनर्भरण केलं होतं मित्रांनो, ज्या बोरला फक्त अर्धा ड्राप म्हणजे शंभर लिटर पाणी येत होतं. तो बोर मित्रांनो सात ते आठ महिने पूर्णपणे म्हणजे सात ते आठ घंटे चालत होता, म्हणजे उपसत नव्हता मित्रांनो, इतकं पाणी त्या बोरला वाढलेलं होतं. आणि आपण या बोरला आता पुनर्भरण करण्यासाठी काय काय साहित्य आपल्याला लागणार आहेत याविषयी आपण टप्प्याटप्प्यानं जाणून घेणार आहोत. आपण या बोरला आता सध्या छिद्र पाडणार आहोत. ते छिद्र कुठं पाडायचे कुठं नाही आणि त्याच्यावरती आपण मुरुम, वाळू आणि डब्बल याचे कसे थर द्यायचे आणि आपल्याला छिद्र पाडल्यानंतर त्याची काय दक्षता घ्यायची याविषयी आपण व्हिडिओमध्ये सविस्तर जाणणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. आणि आपल्याही बोरला अशीच पाण्याची समस्या असेल तर लवकरात लवकर पुनर्भरणाचं काम हाती घ्या, जेणेकरून आपल्याला भविष्यात पाण्याचा तुटवडा जाणवणार नाही. चला शेतकरी बांधवांना, आपल्याला कॅसिंगला इथं पाहू शकता, खालून आपल्याला जवळपास आठ ते दहा बोट अंतर सोडायचं आणि इथून ते एक फुटापर्यंतच आपल्याला छिद्र पाडायचे. ते आपल्याला आठ एम एम किंवा दहा एम एम किंवा बारा एम एम चे यांना पाडू शकता, पण आपल्याला कमीत कमी सहा एम एम जे सळे असते याच्यापेक्षा जास्त मोठे आपल्याला छिद्र पाडायचे. आणि ते छिद्र पाडताना त्याच्यामध्ये गॅप असं मेंटेन ठेवायचं जेणेकरून आपला पाईप पण मोडणार नाहीत. आणि त्याच्यावरती आपण हे बांधणार आहोत. चला व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत आपण. हे बा, आम्ही या गजाच्या साहाय्यानं गज गरम करून असे छिद्र पाडत होते. हे बा, इथं छिद्र पाडलेलं आहे. आता तुम्हाला एकदा एक पाडून दाखवते. बा, इथं पाडून दाखवते एकदा. इथं इथं कमी जास्त आपल्याला दीड इंचाचा तरी गॅप ठेवायचा छिद्रामध्ये. आधी हा गज आम्हाला जंतर करायचं लक्षात नाही राहिलं समोरून, नाही जंतर केलं ना तर लय लवकर भस्क पडत त्याला.
हे बा पडलं. हे बा मित्रांनो, आम्ही भोसके पाडले याला. इकडं आम्ही करवती ना याला बारीक बारीक चिरा मारले. हे बा पाहू शकता, करवतीन मारले. आपल्याला खूप दाट नाही मारायचे, कारण हे आपण जास्त जरा दाट मारले म्हणजे याच्या इथं एक इथं एक अशी तर आपली कॅशिंग तुटू शकते. हे आम्ही आधी भोसके मारले होते, हे इकडून पण मारलेले आहेत. असे मारायचे नाही आपल्याला याच्यावरती नेट नेट एकदम चांगली गुंडाळायची. त्याच्यानंतर पोतं आहे आपलं बारदाण्यामधलं, ते पोतं गुंडाळायचं. कसं गुंडाळायचं कसं नाही एकदा सांगितो, स्टेप बाय स्टेप व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा. हे बा शेतकरी मित्रांनो, याला आपल्याला अशी नेट एकदम चांगली हे करायची, जाम बांधायची. हे बा याच्यावर नेटचे आपल्याला मस्त पाच सहा तरी याच्यावर आपल्याला थर घ्यायचे नेटचे, जेणेकरून याच्यातून गाळ नाही गेला नाही पाहिजे. असं दाटवट बांधला की याच्यातून गाळ पण जात नाही, आपला बोर पण बुजायची भीती आपल्याला राहत नाही. हे पहा, असं मारलं एकदा आपण याला. हे पहा नेट जाम झाली. आता याला आपल्याला एकदा तारानं बांधून घ्यायचं. हे आपला तार टमाटर बांधा तार आहे बा, त्याला दोन तीन ठिकाणी बांधायचं, निसटणार नाही. एकदा याच्यावर आपण मुरुम काही टाकलं ते जाम होऊन जातं, पण मुरुम टाकता वेळेस हे निसटू शकतं. आणि जर तुम्ही नेटचे तीन चार पण जरा याच्यावरती येडे मारले तर आपल्याला पोत ते काही गुंडाळाची गरज नाही आहे, नाही गुंडाळलं तरी चालत, पण आपल्याला नेट जर गुंडाळावं लागते, कारण फक्त पोतच गुंडाळलं ते काही दिवसानंतर कुजून जातं. कुजल्यानंतर ते भोसके मोकळे होते आणि त्या भोसके वाटे डबल गाळ बोरमध्ये जाण्यास सुरुवात होते. याला आपल्याला एकदम व्यवस्थित जाम करून घ्यायचा.
हे पहा आता हे जाम झालं. आता आपण याच्यामध्ये आता इथं सुरुवातीला खालच्या या थरामध्ये थोडेफार इटाचे त्याचे टोले टाकायचे आपल्याला खाली, मग त्याच्यावरती आपल्याला मुरुम टाकायचं आहे. एक एक करून आपण सगळा व्हिडिओ पहा, आपले पूर्णपणे लक्ष देईल. आणि असं केल्यानंतर आपल्याला नंतर आपला बोर जर पंधरा वीस मिनिटं जर चालत असेल तर एका वर्षानंतर जरूर तो तीन चार घंटे मोकळाच चालेल, दोन तीन वर्षानंतर उपसणार नाही मित्रांनो बोर जर आपला खोल असेल तर. त्याच्यामुळे सांगतो प्रत्येक शेतकऱ्यांना पुनर्भरण करा. गावात पण जर बोर असेल तर त्याच्यामध्ये आपण स्वच्छ पिण्यायोग्य पाणी पत्राचं किंवा गच्चीचं सोडा, जे आपल्याला उन्हाळ्यामध्ये पाणी पुरवेल करपायचं. नंतर आपण मुरुम टाकणार आहे. इटा टाकताना काळजीपूर्वक टाका, जेणेकरून आपल्या केसिंगला लागणार नाही, नाहीतर केसिंगला लागल्या तर समजा केसिंग तिथून फुटल्याशिवाय राहणार नाही, त्याच्यामुळे सांभाळून टाकायच्या. आणि मुरुम टाकताना पण आपल्याला मुरुमातले जे टप्पू दगड आहे ते दमन टाकायचे, शक्यतोवर फोडून टाकला तरी चालू शकतो. हे पुनर्भरण मित्रांनो आपण विहिरीचं पण करू शकतो, बोरवेल विहीर, विहिरीचं पुनर्भरण करण्याची पद्धत थोडी अलग आहे, त्याचा व्हिडिओ आपण भविष्यामध्ये एकदा अपलोड करू आपल्या या चॅनलवरती. हे पहा आपण एकदा इटा टाकून घ्या याच्यामध्ये. इटा काय करते मित्रांनो, पाणी खूप दमाना फिल्टर करून खाली सोडतात आणि आपण मुरुम पण तसंच करता. आपण काय करणार आहोत, जी जमिनीची नैसर्गिक संरचना आहे, जी काळी माती, त्याच्यानंतर थोडी लाल माती आणि थोडे वाळू सारखे थर आमच्याकडे लागतात, त्याच्या खाली मुरुम लागतो, तसेच आपण याच्यामध्ये करणार आहोत. आणि जे पाणी आपलं पर्क्युलेशन पंचावन्न ते पासष्ट फुटाच्या दरम्यान होतं तेच आपण या पाच ते सहा फुटामध्ये करणार आहोत. म्हणजे आपण कृत्रिमरित्या आपल्या बोरला सहा फुटाहूनच पाणी लावण्याची प्रक्रिया इथं करत आहेत आणि जेणेकरून त्याचा आपल्याला भविष्यामध्ये खूप मोठा फायदा होऊ शकतो. आणि आपला बोर सध्या मित्रांनो पंधरा ते वीस मिनिटं असं चालल्यानंतर उपसतो, त्याच्यानंतर डबल संध्याकाळच्या वेळेस किंवा दुसरी रोजी डबल तितकंच चालतो. याचं पाणी खरंच वाढलं का का नाही वाढलं याचा पण मी व्हिडिओ आपल्याला याच चॅनलवरती देणार आहेत. मित्रांनो हे पहा आपण याच्या कडेला अशा मस्त इटा लावल्या. आता तुम्हाला वाटलं असेल ना इटा अशा घेऊन लावल्या, तर आपण ज्या वेळेस वरती ठिबकसाठी फिल्टर करतो तर ते फिल्टर जाम होतं आणि ते फिल्टर आपण काढून स्वच्छ करू शकतो. पण मित्रांनो हे जर जाम झालं तर आपल्याला हे काढून स्वच्छ करता येत नाही, त्याच्यामुळे आपल्याला इटा याच्या भोवती अशा लावाव्या लागतात, जेणेकरून हे फिल्टर आपलं जे फिल्टर आहे हे जाम होणार नाही. आणि असं केल्यानंतर हे फिल्टर मित्रांनो कधीच म्हणजे कधीच जाम होणार नाही आणि आपल्या बोरचं जे पाणी ते दोन खाली एकदम चांगलं चाललं जाईल.
आणि आपल्याला याची नंतर समस्या येणार नाही. नाहीतर आपण याला छिद्र पाडले आणि याच्या अवतीभोवती माती किंवा आपला मुरुम जर डायरेक्ट टाकला तर त्या मुरुमामध्ये थोड्याफार प्रमाणात जर माती असेल तर ते आपलं फिल्टर चॉकअप करू शकतं, त्याचा आपल्याला नंतर तोटा होऊ शकतो मित्रांनो. आणि ते नंतर बंद झालं का त्याला काही चिलाज राहत नाही, परत आपल्याला ते गड्डा खांदावं लागेल आणि ते फिल्टर आपलं साफ करावं लागेल. त्याच्यामुळं सुरुवातीलाच हे करा. आपल्या मनातील सर्व प्रश्नाचे उत्तर ह्या व्हिडिओमध्ये मिळतील, त्याच्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आणि आपले जे आजूबाजूचे शेतकरी असतील किंवा ज्या शेतकऱ्यांना पाण्याची अडचण असेल त्या शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ जरूर पोहोचवा. मित्रांनो, शाळेत असताना तुम्ही शिकलेला असाल किंवा ऐकलेला असाल की भुजल पुनर्भरण याचे खूप मोठ्या प्रमाणात फायदे असतात. तसंच काही मंडळींना म्हणजे बऱ्याच मंडळींना ही गोष्ट माहीत नसते आणि काहींना माहीत असून पण त्याच्यावरती विश्वास नसतो, का तर ते करून पाहिलेलं नसतं आणि जी गोष्ट करून पाहिली नाही तिच्यावर विश्वास बसणं शक्य नसतं. त्याच्यामुळे मित्रांनो या असं करा, याचा जरूर फायदा होतो आणि खूप मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा शेतकऱ्याला होऊ शकतो.
हे बा इतका मुरुम टाकला मित्रांनो आम्ही. हे बा इथं गंज आहे, ओढून घेतला आम्ही, इथून खाली टाकीत होतो. त्याच्या कडेकडे आम्ही एकदम पूर्णपणे जाम केलेलं आहे. आता वरून आपल्याला सगळा मुरुम टाकायचा एक थर टप्पू. शेतकरी बांधवांनो, आपण याच्यामध्ये आता कमी जास्त दीड ते दोन फूट मुरुमाचा थर टाकलेला आहे आणि याच्यावरती आपण आता तीन फुटाच्या आसपास वाळूचा थर टाकणार आहोत. तर वाळूचा थर टाकल्यानंतर पण आम्ही आपल्याला व्यवस्थित दाखवू आणि आपल्याला याच्यावरती वरती पण छिद्र पाडायचे ते पण आपल्याला व्हिडिओमध्ये सविस्तर दाखवू. आपल्याला करवतीनंच याच्यावरती रेषा मारायच्यात कॅशिंगवरती. ते मित्रांनो हा मुरुमा हातानेच टाकला आणि आत्ता मी ते वाढल्यामुळं दम लागला, त्याच्यामुळं आवाजात फरक जाणवत आहे. मित्रांनो आपण याच्यामध्ये आता मुरमाचा कमी जास्त दोन ते अडीच फूट थर टाकलेला आहे. याच्यानंतर आपल्याला वाळू पण टाकायचे आहेत. हे पाहू शकता वाळू आणलेली आहेत मित्रांनो. आता आपल्याला या कॅशिंगच्या पाईपला फक्त करवतीच्या साहाय्यानं, मी आपल्याला एकदा करवत पण दाखवतो, या करवतीच्या साहाय्यानंच आपल्याला त्याच्यामध्ये कमी जास्त पंधरा ते सोळाच्या आसपास आपल्याला काप घेणं आहेत. एवढा काप आपण त्या दिवशी व्हिडिओमध्ये पाय आपण पाहिलं नसेल तर व्हिडिओ आपण रिपीट घेऊन पाहू शकता किंवा मी आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत कसे काप घ्यायचे कसे नाही. आपल्याला सळईच्या साहाय्याने याला गोल मोठाले छिद्र पाडायचे नाहीत, जेणेकरून त्याच्यामधून गाळ जाईल. मित्रांनो वाळूची मुरमापेक्षा पर्क्युलेशनची क्षमता जास्त असते, त्यामधून त्याच्यामुळं त्यामधून गाळ जाण्याची भीती असते. त्याच्यामुळं आपल्याला बारीक बारीक रेषा फक्त चिरा पाडायच्यात करवतीच्या साहाय्यानं आणि त्याच्यावरती नेट पोतं आणि तारानं जाम करून वाळू कडेकडेनं आपल्याला व्यवस्थित टाकायचेत. चला मी आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवतच जाईल. हे पाहू शकता मित्रांनो, आपण याच्यावरती आत्ता करवतीनं इथं सात काप घेतलेले आहेत. हे पाहू शकता एक दोन तीन चार पाच सहा सात. तर आपल्याला हे जे छिद्र आहेत म्हणजे जे करवतीने घेतलेले काप आहेत त्याच्या खाली जे आपण गोल भोसके पाडलेले आहेत ह्या मातीच्या खाली, तर त्यापासून आपल्याला एक ईत वरती हे काप घ्यायचे, त्याला खेटून त्या भोसक्याला खेटून आपल्याला हे काप घ्यायचे नाहीत मित्रांनो. एक ईत वरती हे काप घ्यायचे आहेत आणि इथून वरती एक फुटाच्याच गॅपमध्ये आपल्याला हे काप घ्यायचे आहेत मित्रांनो. तर कमी जास्त आपल्याला सोळा ते वीस चोवीस इथपर्यंत आपण काप घेऊ शकता. आणि इकडचे काप घेता वेळेस याच्या समांतर असं घेऊ नका मित्रांनो, इथं वर घ्या, इथं घ्या, इथं घ्या, असे करा. पण याच्यामध्ये कमी जास्त तीन म्हणजे इतका तीन ते चार इंचाचा तरी गॅप ठेवा मित्रांनो, जेणेकरून आपली कॅसिंगचा जो पाईप आहे तर याला कोणत्याही प्रकारचा खतरा होणार नाहीत किंवा डी डॅमेज होणार नाहीत. मित्रांनो आपण याच्यामध्ये आता एक अख्खी ट्रिप वाळू टाकलेली आहेत, हे खाली वाळूच टाकलेली आहेत. आणि हे जे पोत आहे इथं आपण छिद्र पाडून याला नेट गुंडाळली, त्याच्यानंतर पोतं त्याच्यावरती गुंडाळलेलं आहे. आणि आपण आता हे डब्बर आणलेले आहेत, आपण पाहू शकता हे डब्बर आपल्याला आता या गड्ड्यामध्ये एकदम व्यवस्थित टाकायचे आणि दमन टाका मित्रांनो, नाही तर आपली कॅसिंग फुटू शकते आणि आपली जी मेहनत आहे आपण केलेली ती वाया जाऊ शकते. आपल्याला डब्बर टाकल्यानंतर पण याच्यावर एक प्रोसेस करणार आहेत मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठे स्किप करू नका. आपल्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळतील आणि काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो आपण याच्यामध्ये आता दोन दोन फुटाच्या आसपास डब्बर टाकले आहेत, हे पाहू शकता नीट ध्यान देऊन. ते आपले जे जुने छिद्र आहेत आपण याला आता पॅक करणार आहोत. तर हे आपण आपल्याला पाडायची गरज नाही, मी आधी पाडले होते त्याच्यामुळं आता मला याला पॅक करणे आहेत. तर आपण इतकी प्रोसेस केल्यानंतर आपल्या याच्यावरती अजून एक तडाच्या आसपास परत डब्बर टाकणे आणि त्याच्यावरून आपल्याला पोते ते आथरून परत त्याच्यावरून माती टाकणे. ते कसं करायचं कसं नाही आपण आता पाहणारच आहोत. एकदा पहा, डब्बर मी टाकलं, जे टप्पू दगड दगड होते मित्रांनो ते मी आधी पूर्णपणे खाली एका साईडला लावून घेतले. त्याच्यानंतर हे बारीक बारीक ज्या कपच्या होत्या ह्या कॅसिंगच्या भोवती अशा खेटून टाकल्या, जेणेकरून गाळ डायरेक्टच आपल्या कॅसिंगमधील बोरमध्ये उतरणार नाहीत. त्याच्यामुळं असे बारीक ज्या कपच्या असतील त्या बोरच्या खेटून टाका. मित्रांनो याच्यामध्ये आपण पाहू शकता वाळून आम्ही वरचा थर टाकल्यात, आम्हाला डब्बर किंवा मुरुम म्हणजे उपलब्ध झाला नाही, त्यामुळं आम्ही याच्यामध्ये रोड्याचा वापर केला. याच्यामध्ये पूर्ण मित्रांनो चार चार ट्रॅक्टरच्या ट्रिपा इतकं मटेरियल बसलेलं आहे. आता आम्ही याच्यावरून या मातीनं पूर्णपणे इकडं झाकून घेणार आहोत आणि फक्त ही जी साईड दिसते आपल्याला इतकीच ही उघडी राहणार आहेत मित्रांनो. आणि नंतर पावसाचं पाणी आपल्या या वावरावाटे इथूनच वाहतं, तर आपण याला पुढून अडविणार आहोत, म्हणजे या साईडनं आपण पाणी अडविणार आहोत मित्रांनो, म्हणजे जेणेकरून इथं पाणी थांबेल आणि ते आपण जास्तीत जास्त त्यावेळेस बोरमध्ये घालण्याचा प्रयत्न करणार आहोत.